Raj ठाकरेंनी मनोज जरांगेंच्या आझाद मैदानावरील आंदोलनावरून एकनाथ शिंदेंवर अप्रत्यक्ष निशाणा साधला होता. जरांगे मुंबईत पुन्हा का आले ते एकनाथ शिंदेंना विचारा असं Raj Thackeray म्हणाले. तर राज ठाकरेंच्या आरोपांना एकनाथ शिंदेंनी आता उत्तर दिलंय. मला जे करायचे ते खुलेआम करतो, लपून छपून करत नसल्याचं एकनाथ शिंदेंनी म्हटलंय. फडणवीसांनी मराठा समाजाला आरक्षण दिलं होतं, ते उद्धव ठाकरेंनी टिकवलं नाही असंही एकनाथ शिंदेंनी म्हटलंय.
सगळ्या गोष्टींची उत्तरं तुम्हाला एकनाथ शिंदेच देऊ शकतात, मी नाही देऊ शकत.
त्यांना पूर्ण माहिती त्यांनी घेतली पाहिजे होती की हे जे 10% आरक्षण, खरं म्हणजे आरक्षण कोणामुळे गेलं त्यांना त्यांनी विचारायला पाहिजे होते प्रश्न, कसे फेल झालात तुम्ही, कसं तुम्हाला आरक्षण जे देवेंद्र जींच्या काळात सरकारने दिलं होतं ते तुम्ही हायकोर्टात आम्ही टिकवलं, परंतु तुम्ही का टिकू शकले नाहीत असा प्रश्न उलट सुप्रीम कोर्टामध्ये विचारला पाहिजे होता त्यांना, तत्कालीन मुख्यमंत्री आणि त्यांच्या सरकारला.